नमस्कार मैत्रिणींनो, Rinkucreationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी आपल्याला आपल्या किचन ओट्याला जे बोरच्या पाण्याचे पांढरे डाग पडतात ते पटकन कसे काढायचे आणि कोणत्याही प्रकारचा त्याला आपल्याला जोर लावायचा नाही, काही नाही, फक्त ते स्प्रे बॉटलमध्ये भरून फक्त स्प्रे करायचं आणि ते पटकन ते डाग निघून जातात. तर हे मी तुम्हाला आता हे करून दाखवते. यामध्ये आपण काय काय वापरणार आहे हे तुम्हाला दाखवते. आता मी एक ब मोठा बाऊल घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी कोको कोला घेतलेला आहे. आता हे कोको कोला, थम्सअप तुम्ही काहीही घेऊ शकता. मी अंदाजाने एक वाटी थम्सअप घेतलेलं आहे आणि बघा त्यामध्ये मी आता काय काय टाकत आहे हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. चला तर मग आपण आता यामध्ये मी एक चमचा भरून सोडा टाकायचा आहे. या थम्सअपमध्ये एक चमचाभर सोडा टाकायचा, सॉरी कोको कोलामध्ये एक चमचाभर मी सोडा टाकलेला आहे. मी कोको कोला वापरलेला आहे या ठिकाणी. आणि आता त्या सोडा आता एक चमचा सोडा टाकल्यानंतर आपल्याला आता त्यामध्ये आपण जे धुणं धुवायचं लिक्विड वापरतो कपड्यांसाठी ते लिक्विड मी टाकलेलं आहे, कारण माझ्याकडे पावडर नव्हती. पावडर टाकली तरी चालते. आपण कपड्यांना जी कप पावडर वापरतो ती कोणतीही पावडर वापरली तरी चालते. तर मी त्यामध्ये एक दोन चमचे कपड्याचं लिक्विड टाकून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये मी आता दोन चमचे मीठ टाकून घेतलं आहे. त्यामध्ये कोको कोला, मीठ, धुण्याची पावडर, कोको कोला, मीठ, धुण्याची पावडर आणि व्हिनेगर वापरायचं. आणि आता हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे सगळं आणि थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचं. मग ते थोडंसं त्याचं जे आपण हे फसफसलं आहे ते कमी झाल्यानंतर आपण ते एका स्प्रे बॉटलमध्ये भरून सर्व किचन ओट्याला वगैरे स्प्रे करून घ्यायचा. आणि स्प्रे करून दहा पंधरा मिनटं थांबायचं आणि नंतर किचन ओटा धुवून टाकायचा.